पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. मात्र पाकिस्तानला संपवण्याची भाषा करणारा भारत सध्या त्यांच्यासोबतच क्रिकेट खेळण्यासाठीची तयारी करतोय. मात्र हा विरोधाभास सर्वसामान्य जनतेच्या पचनी पडेल का, याची उत्तरं शोधणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
पानी और खून भी एक साथ नहीं बह सकता.
खून और पानी एक साथ नहीं बहेगा. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला स्पष्ट शब्दात इशारा दिला होता. भारतानं पाकिस्तानसोबतचे व्यापारी संबंधही स्थगित केले. पण भारत पाकिस्तान क्रिकेटबाबत केंद्र सरकारनं अगदी उलट भूमिका घेतली आहे. 9 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आशिया कप मालिकेत भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना खेळवला जाणार आहे. भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं एक नवीन धोरण लागू केलं आहे. या धोरणानुसार भारत कोणत्याही द्विपक्षीय सिरीज किंवा इव्हेंटमध्ये पाकिस्तानसोबत खेळणार नाही, परंतु आंतरराष्ट्रीय सामने आणि स्पर्धांमध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळण्यापासून टीम इंडियाला रोखलं जाणार नाही. या धोरणाचा स्पष्ट अर्थ असा आहे की क्रीडा मंत्रालयानं भारत पाक क्रिकेट सामन्याला हिरवा कंदील दाखवला आहे आणि दोन्ही देशांमध्ये क्रिकेट सामना खेळण्याबाबत सरकारला कोणताच आक्षेप नाही आहे. सरकारच्या या भूमिकेवर विरोधकांनी मात्र सडकून टीका केली आहे.
पाकिस्तानच दहशतवादाच्या मागे आहे. ज्यांनी पहलगामचा हमला केला, ज्यांनी आधी देखील आपण पाहिले असतील, आपले CRPF जवानावर अटॅक केला होता, अनेक असे अटॅक झालेले आहेत. अशा दहशतवादाच्या देशांबरोबर आपण क्रिकेट खेळू शकतो का? BCCIने देखील विचार करावा. पैशाच्या पुढे जाऊनही काही असतं, देशभक्ती असते, हा विचार BCCIने करावा.
पाकिस्तान के खिलाफ वार का अनाउंसमेंट हो गया, सीज फायर भी कर दिया आपने और उनके साथ मैच भी खेलने जा रहे हैं. मैं समझता हूँ 140 करोड़ जनता के दिलो दिमाग में एक तजस्सुस है, एक सोच है कि ये क्या हो रहा है, दाल में काला है या पूरी दाल ही काली है.
पण आता अमित शहांचे पुत्र हे क्रिकेटचे सूत्रधार असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये बिटिंगपासून चिटिंगपर्यंत सगळे खेळ असल्यामुळे पैशांचे, क्रिकेट आणि रक्त हे मैदानावरती तुम्हाला एकत्र दिसेल. हे ढोंग आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सरकारचं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीचं ढोंग ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये उघडं पडलेलं आहे.
भारतानं पाकिस्तानवर बहिष्कार टाकावा असं BCCIला वाटत नाही. BCCIच्या मते भारत पाकिस्तान सामने खेळवण्याची 3 मोठी कारणं आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे पाकिस्तानला मोफत गुण का द्यावेत? आशिया कपमध्ये अ गटात भारत, UAE, पाकिस्तान आणि ओमान असे 4 संघ आहेत, तर ब गटात श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग असे 4 संघ आहेत. अ गटात भारत पाकिस्तानशी खेळला नाही तर त्यांना 2 गुण आयतेच मिळतील. अ गटातून भारत आणि पाकिस्तान सुपर 4मध्ये जातील असं जवळपास निश्चित मानलं जात आहे. जर भारतानं दुसऱ्या सामन्यावरही बहिष्कार घातला तर पाकिस्तान सामना न खेळताच अंतिम फेरीत पोहोचेल.
अशा परिस्थितीत पाकिस्तानला विजयाची आयती संधी मिळू नये अशी बाजू BCCIनं मांडली आहे. भारत पाक सामना खेळवण्याचं दुसरं कारण म्हणजे ICCच्या राजकारणात BCCI कमकुवत होईल आणि तिसरं कारण म्हणजे प्रसारकाच्या नाराजीचा सामना करावा लागेल. आशिया कपचे प्रसारण हक्क 1500 कोटी रुपयांना विकले गेलेत. भारत पाकिस्तान सामन्यामुळे प्रसारणाचे हक्क इतक्या मोठ्या प्रमाणात विकले जातात, पण या दोन संघाचा सामना झाला नाही तर प्रसारकांना मोठा फटका बसू शकतो. भारत पाकिस्तान सामना न झाल्यामुळे BCCIची आर्थिक घडी विस्कटणार असा अंदाज आहे. पण भारत पाकिस्तानचा मुद्दा कोणत्याही व्यापारी संबंधांच्या पलीकडचा आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकवर वॉटर स्ट्राईक करून पाणी बंद केलंय. त्यानंतर ट्रेड स्ट्राईक करून पाकची अर्थव्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न केला आणि सिंदूर स्ट्राईकनं पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून पहलगामचा बदला पूर्ण केलाय. पण अवघ्या 2च महिन्यात केंद्र सरकारनं मवाळ भूमिका घेत भारत पाकिस्तान सामन्याला मंजुरी दिली आहे. त्यामुळे 140 कोटी जनतेच्या मनात नक्कीच संभ्रम निर्माण झाला आहे. Bureau report, NDTV Marathi.